मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रंगकर्मी प्रतिष्ठान व मराठी पत्रकार संघाचा उत्कृष्ट वार्ताचा राज्यस्तरीय पुरस्कार वामन पाठक यांना जाहीर. लातूर उदगीर येथील रंगकर्मी प्रतिष्ठान व मराठी पत्रकार संघाचा वामन पाठक यांना उत्कृष्ट वार्ता विभागातील प्रथम क्रमांकाचे राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांचे वृत्तपत्र क्षेत्रासह राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनचा वर्षाव होत आहे. रंगकर्मी प्रतिष्ठान व मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पत्रकारांचा गौरव करण्याचे कार्य होत आहे. यामध्ये दोन विभागांमध्ये पुरस्कार दिले जातात. यातील पहिल्या गटामध्ये उत्कृष्ट वार्ता यासाठी पत्रकार वामन पाठक यांना रंगकर्मी प्रतिष्ठान व मराठी पत्रकार संघाच्या निवड समितीने त्यांनी सादर केलेल्या मुषकवाणी या गणेशोत्सव काळामध्ये सलग 11 भागामध्ये लातूर जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सद्यस्थितीमध्ये असलेली परिस्थितीचे अवलोकन सडेतोडपणे मांडले होते. या मुषकवाणी लेखमालेतील सत्य वर्णन सर्व क्षेत्रातील नागरिकांना भावले होते, आवडले होते. यावर अनेकांनी वामन पाठक यांचे प्रत्यक्ष भ्रमणध्वनीवरून अभिनंदन केले आहे. वामन पाठक यांनी गणेशोत्सव काळामध्ये दैनिक गावकरी या वृत्तपत्रातून 2016व्या वर्षी लेख मालिका प्रथमच चालवली होती. तशीच लेख मालिका दैनिक सोलापूर तरुण भारत या वृत्तपत्रातून 2022 आणि 2023 या वर्षी राबवली होती. या लेख मालिकेची दखल उदगीर येथील रंगकर्मी प्रतिष्ठान, मराठी पत्रकार संघाने घेऊन या लेख मालिकेला राज्यस्तरीय उत्कृष्ट वार्ता या विभागातील पुरस्कार जाहीर केला आहे. वामन पाठक यांनी आपल्या 30 वर्षातील पत्रकारितेच्या कालावधीमध्ये 15 पुरस्कार मिळविले आहेत. या पुरस्कारामुळे 16व्या पुरस्काराची भर पडली आहे. वामन पाठक यांनी आपल्या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये 1998 यावर्षी लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार देऊन गौरविण्यात आले होते. त्यानंतर विदर्भातील अंकुर साहित्य संघ अकोला यांच्याकडून 1999 साली अंकुर शोध पत्रकारिता पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर 2003 मध्ये मनोगत प्रतिष्ठानच्या वतीने अक्षरसेवा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले होते. 2008 साली लातूर जिल्हा रौप्य महोत्सव समितीच्या वतीनेही त्यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. 2011 मध्ये ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने त्यांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. 2012 मध्ये उदगीर तालुका पत्रकार संघाकडून उत्कृष्ट वार्ता गटातील मराठवाडा स्तरीय पत्रकारिता पुरस्कार देण्यात आला. 2014 मध्ये लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने उत्कृष्ट वार्ता पत्रकारिता विभागाच्या प्रथम पुरस्कार देण्यात आला.
2015 मध्ये पुन्हा लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाने उत्कृष्ट अग्रलेख विभागाच्या दर्पण पुरस्कार प्रदान केला. उस्मानाबाद जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने अनंत भालेराव उत्कृष्ट पत्रकारितेचा राज्यस्तरीय पुरस्कार ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांच्या हस्ते गौरविण्यात आले. 2016 मध्ये देण्यात आला. लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या दर्पण पुरस्काराची हॅट्रिक साधल्यामुळे औसा तालुका मराठी पत्रकार संघाने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकारिता पुरस्काराने गौरविण्यात आले. 2018 मध्ये अंबाबाई प्रतिष्ठानच्या वतीने राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्काराने गौरविण्यात आले. राज्य शासनाच्या वतीने राबविण्यात आलेल्या महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियानाच्या तालुकास्तरीय समितीकडूनही उत्कृष्ट पत्रकारिता आणि उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन वामन पाठक यांचा गौरव केला. तर वामन पाठक यांनी आजपर्यंत शासनाच्या विविध योजना नागरिकापर्यंत पोहोचवत तंटामुक्त गाव समिती अभियान राबविण्यासाठी परीक्षक म्हणून कार्य केले. तर पोलीस प्रशासनाच्या गणेश उत्सवातील उत्कृष्ट गणेश मंडळाच्या निवड समितीवरही अनेक वर्ष कार्य केले आहे. दैनिक सकाळच्या वतीने 2008 साली अंक वाढ उपक्रम राबविण्यात आला होता. यामध्ये वामन पाठक यांनी उत्कृष्ट कार्य केल्यामुळे त्यांची मलेशिया येथे परदेश दौऱ्यासाठी निवड करण्यात आली होती. वामन पाठक यांना आतापर्यंत मिळालेल्या 16 पुरस्कारामध्ये 3 राज्यस्तरीय, 2 मराठवाडा विभाग स्तरीय आणि 11 जिल्हास्तरावरील पुरस्कार मिळाले आहेत. रंगकर्मी आणि मराठी पत्रकार संघाच्या वतीने जाहीर झालेल्या राज्यस्तरीय उत्कृष्ट वार्ता गटातील प्रथम पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांचे सर्व क्षेत्रातून अभिनंदन होत आहे.